नमस्कार. आरोग्यावर बोलू काहीच्या आजच्या भागामध्ये आज आपण टायफॉइड या आजाराबद्दल जाणून घेणार आहोत. टायफॉइड हा जो आजार आहे हा एक तापीचा आजार आहे. याच्यामध्ये रुग्णाला हायग्रेड फिवर म्हणजे खूप जास्त ताप असतो, कंटिन्यू ताप असतो, जो लगेच कमी होत नाही आणि बऱ्याच दिवस चालतो ताप. तापासोबत सोबत पेशंटला पोटाला दुखणं, भूक न लागणं, खूप जास्त अशक्तपणा येणं, याच्यासोबत पेशंटला कधीकधी संडास पण लागते. काही पेशंटला कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम म्हणजे संडास न होणं हा पण प्रॉब्लेम होऊ शकते. हा जो टायफॉइड आजार आहे हा मुख्यतः साल्मोनेला टायफी या जीवाणूमुळे होतो. हा जो जीवाणू आहे हा जीवाणू दूषित अन्न किंवा दूषित पाण्यातून आपल्या अन्ननलिकेद्वारे आपल्या लहान आतड्यावर हल्ला करतो आणि लहान आतड्यावर सुजन आणतो आणि सुजन आल्यामुळे आपल्याला ताप यायला लागते, पोट दुखायला लागते, जेवण धकत नाही, उलट्या होतात आणि पेशंट एकदम गळून जातो. आणि याच्या निदानामध्ये जनरली पेशंटच्या लक्षणाच्या आधारावरच याचं बऱ्यापैकी निदान केले जाते. तसं डायग्नोसिस करायसाठी बऱ्याचशा टेस्ट अवेलेबल आहेत, पण त्याच्यापेक्षा पेशंटच्या निदानांवर म्हणजे पेशंटच्या लक्षणांवर आपण या टायफॉईडचं निदान करतो. आता याच्यामध्ये लोकांमध्ये बरेचसे गैरसमज आहेत की लोकांना असं वाटते की कुठलाही जरी ताप आला तर त्यांना असं वाटते आपल्याला टायफॉईडच झाला आहे असं वाटते, कारण टायफॉईड हे लोकांमध्ये खूप परिचित असलेलं नाव आहे. पण कुठलाही ताप हा की टायफॉईडचा ताप नसतो. मुख्यतः कोणताही ताप हा व्हायरल ताप असायची शक्यता जास्त आहे, कारण की व्हायरल हा खूप कॉमन ताप आहे आणि तो लगेच 3 ते 5 दिवसामध्ये बरा पण होतो. पण टायफॉईड हा ताप असा आहे की त्याचं योग्य निदान होणं हे गरजेचं आहे, कारण की टायफॉईडला स्पेसिफिक अँटीबायोटिक द्यावं लागते आणि त्या अँटीबायोटिकचा कोर्स पण साधारणतः 7 ते 14 दिवस घ्यावा लागते आपल्याला. त्याच्यामुळं कुठलाही ताप हा टायफॉईड नसतो आणि बरेचसे लोक स्वतःहूनच मग ताप आला तर आपण चला टायफॉईडची टेस्ट करून घेऊ, लॅबमध्ये जातात आणि टायफॉईडची टेस्ट करून घेतात आणि लॅबमध्ये पण बऱ्याचदा चुकीनं टायफॉईड पॉझिटिव्ह दिले जाते, कारण की त्याचं जे टायटर आहे ते टायटर प्रत्येक पॉप्युलेशनमध्ये प्रत्येक लोकांमध्ये वेगवेगळे राहते. तर कोणत्याही ब्लडच्या टेस्टवर आपण टायफॉईडचं निदान लावत नाही कधीच. रुग्णांमध्ये लक्षणं काय आहेत म्हणजे मुख्यतः 2 लक्षणं म्हणजे खूप जास्त कंटिन्यू ताप येणं आणि सोबत त्याला पोट दुखायला लागणं आणि बिलकुल भूक न लागणं. आता व्हायरल ताप आणि टायफॉईडचा ताप याच्यामध्ये आपण फरक कसा करू? तर व्हायरल ताप हा पण कधीकधी खूप जास्त प्रमाणात राहतो, पण आपण पॅरासिटामॉल घेतल्यानंतर व्हायरल ताप कधीकधी नॉर्मल पण होतो आणि तापीच्या इन बिटवीन पिरियड म्हणजे ताप यायच्या दोन याच्यामध्ये रुग्णाला एकदम बरं वाटते. रुग्णाला असं वाटते की आता आपण एकदम बरं झालं आहे. पण टायफॉईडच्या पेशंटमध्ये असं नाही आहे. टायफॉईडच्या पेशंटमध्ये ताप जरी थोडासा कमी झाला तरी रुग्णाला प्रचंड अशक्तपणा, भूक बिलकुलच लागत नाही आणि त्याला बिलकुल असं चालावं पण वाटत नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला हे लक्षात ठेवावं लागतं की हा जो टायफॉईड आहे हा दूषित अन्नातून आणि दूषित पाण्यातून आपल्याला होतो. त्याच्यामुळं टायफॉईड हा आजार आपण होऊ नये याच्यासाठी चांगलं स्वच्छ अन्न, स्वच्छ पाणी, जेवणाच्या अगोदर आपले हात स्वच्छ धुणं, शौचालयातून आल्यानंतर स्वच्छ हात धुणं हे खूप गरजेचे आहे. तसंच याची जी ट्रीटमेंट आहे, आता कोणत्याही जो तापीचा आजार आहे किंवा जे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे याच्यासाठी एक अँटीबायोटिकचा फिक्स कोर्स आपल्याला करावा लागते. काही आजारामध्ये 5 दिवस ट्रीटमेंट घ्यावं लागते, काही आजारामध्ये 7 दिवस, काही आजारामध्ये 14 दिवस. तर टायफॉईडमध्ये असं आहे की आपल्याला 7 ते 14 दिवस ट्रीटमेंटचा कोर्स करावा लागते, ज्याच्यामध्ये काही रुग्ण फक्त गोळ्या म्हणजे ओरल अँटीबायोटिक म्हणजे टॅबलेट देऊनच बरे होतात. काही पेशंटमध्ये इंजेक्शनचा कोर्स पण करावा लागते आपल्याला. तर याच्यात पण बरेचसे रुग्ण असे असतात की त्यांना 1-2 दिवसात बरं वाटायला लागते की मग लगेच ते अँटीबायोटिक घेणं बंद करतात आणि मग लगेच त्यांना 7-8 दिवसानंतर परत ताप यायला लागतो. तर डॉक्टरांनी लिहून दिलेला जो अँटीबायोटिकचा कोर्स आहे हा पूर्ण दिवस घेणं हे खूप गरजेचं राहते, कारण की अँटीबायोटिक आपण सुरू केल्याचे 1 ते 2 दिवसामध्ये आपल्याला थोडंसं बरं वाटायला लागते आणि मग आपण जर त्याच्यानंतर जर पूर्ण कोर्स जर केला तर आपल्या शरीरामध्ये जे जीवाणू असतात ते पूर्णतः नाहीसे होऊन आपण पूर्ण टायफॉईडपासून बरे होऊ शकतो. ते जर आपण अर्धवट कोर्स जर केला 2 दिवस 3 दिवस तर आपल्याला काही दिवसासाठी बरं वाटेल, पण परत मग जीवाणू परत आपल्या शरीरामध्ये वाढतील, परत इन्फेक्शन वाढणार आणि परत आपल्याला 7-8 दिवसानंतर परत फिवर यायला लागते. मग रुग्णाला असं वाटते की यार आपली ट्रीटमेंट प्रॉपर झाली नाही आणि मग ते डॉक्टर बदलतात. तर याच्यामध्ये डॉक्टरांनी जो दिलेला सल्ला असतो किंवा डॉक्टरांनी जे दिलेली ट्रीटमेंट आहे ते पूर्णपणे घेणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याचं तंतोतंत पालन करणे खूप गरजेचं आहे. तसेच टायफॉईड होऊ नये याच्यासाठी व्हॅक्सिन पण अवेलेबल आहेत, म्हणजे कॅप्सूल फॉर्ममध्ये व्हॅक्सिन पण अवेलेबल आहे, इंजेक्शन फॉर्ममध्ये पण व्हॅक्सिन अवेलेबल आहे. ज्याला कोणाला असं व्हॅक्सिन घ्यायची हे असेल तर आपण ते व्हॅक्सिन पण देऊ शकतो. तर व्हॅक्सिन ॲक्च्युली कॅप्सूल फॉर्ममध्ये आपण देतो, तर ते दर 3 वर्षानंतर त्याचा बूस्टर डोस पण आपल्याला देता येऊ शकते. पण बेस्ट वे हा आहे की आपल्या जेवणावर आपण काय कुठलं पाणी पितो याच्यावर लक्ष देऊन आपण हा टायफॉईड हा आजार होण्यापासून आपला बचाव करू शकतो. धन्यवाद.